नमस्कार, Agriculture Organic Farming या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, मोसंबी जे आहे, मोसंबीला म्हणजे अगोदर असं म्हणायचे की मोसंबीचं पीक म्हणजे एक राजा पीक आहे, जास्त काही करण्याची आवश्यकता नाही. आणि तसं अगोदर व्हायचं पण पण गेल्या एक पाच सहा वर्षामध्ये खूप मोठ्या समस्या मोसंबीच्या बगीच्यामध्ये भेडसावतात. अशीच एका समस्येवरती आज आपण व्हिडिओ बनवतोय. ती समस्यामध्ये झाड जाण्याची समस्या, डायबॅक, हा एक मोठा शेतकऱ्यासमोर, मोसंबी बागायतदार शेतकऱ्यासमोर प्रश्न उपस्थित झालेला आहे की मोसंबीचे झाडं जे जात आहेत, काही काहीचे तर असे आहेत की झाडं लावले तीन वर्षामध्ये रोपड्याचे झाडं चाललेत, पिवळे पडायला लागलेत, त्याच्यावरती केवढा जास्त प्रमाणामध्ये दिसतोय, त्याची साल खराब होणं आणि ते झाड जाणं. मग आता तीन चार वर्षामध्ये जर गॅप पडायला लागले, ते गॅप लावायची जर वेळ येते तर पुढचे कसं ते होणार? फार मोठी एक समस्या शेतकऱ्यासमोर निर्माण झालेली आहे. तर त्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं, म्हणून आजचा व्हिडिओ मी बनवतोय. तर पहिली गोष्ट ही लक्षात घ्यायची की मोसंबीचं झाड जे आहे ते जातं कशामुळे, हे शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर अति प्रमाणामध्ये मेहनत केली, बुरशीचा प्रादुर्भाव जर मोसंबीच्या मुळांना झाला किंवा जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही पाणी दिलं, पाणी देण्याची चुकीची पद्धत जर केली तुम्ही, तर शंभर टक्के मोसंबीचे झाडं जे आहेत ते पिवळे पडायचं प्रमाण वाढणार. ही चूक शेतकऱ्याने करता कामा नये. मोसंबीच्या खोडाजवळ पाणी नको अजिबात. तुम्ही त्याला, मी आता बऱ्याचशा शेतकऱ्याचे जे माझ्याकडे विजिट मार्गदर्शनासाठी बगीचे आहेत त्यांना मी आवर्जून सांगतो की मोसंबीची तुमची जी बाग आहे त्या ठिकाणी तुम्ही बेड सिस्टीम करा, फट्ट्या वगैरे पाडा त्याच्यामध्ये. कारण पाऊस या स्वरूपाचा होतोय गेल्या चार पाच वर्षापासून की अति पाऊस, म्हणजे महिन्याभराचा पाऊस चार चार पाच पाच दिवसामध्ये बॅकलॉग भरून काढतोय आणि त्याच्यामुळे एवढा अति प्रचंड पाणी जर त्याला खोडापाशी गेलं, त्याच्यानंतर ते शंभर टक्के झाडाला बुरशीचा प्रादुर्भाव होणार आणि ते झाड जाणार. म्हणून पाणी जे आहे, पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे. फट्टी जर तुम्ही पाडलं तर मधून ते पाणी बाहेर निघून जाऊ शकतं, जेणेकरून ते खोडाकडे पाणी जाणार नाही, लवकर त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होईल. ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही काही ठिकाणी ह्युमनी याने पण झाड जाण्याचं प्रमाण आहे. तर या दोन गोष्टी ज्या आहेत याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. ज्या ठिकाणी मी उभा आहे, म्हणजे ह्या झाडासमोर व्हिडिओ घ्यायचं कारण सांगतो तुम्हाला मी. हे झाड पूर्णपणे म्हणजे जवळपास एक ऐंशी टक्के झाड गेलेलं होतं. या झाडाची हे इथं कापलेलं तुम्हाला दिसतंय, हे पूर्ण याची साल वगैरे पूर्ण खराब झालेली होती. पण त्याला उपाययोजना केल्यानंतर हे झाड जे आहे इथं खाली पण त्यांना साल दाखवा, या प्रकारचं खोड झालेलं होतं, पण हे झाड वाचलं, लक्षात घ्या. आणि तुम्ही बघ त्याला चांगलं म्हणजे बऱ्यापैकी फळं पण आहेत आणि झाडाची क्वालिटी पण चांगली, ग्रीनरी पण व्यवस्थित आहे. हे झाड वाचलं तर आपण जे आपल्या मोसंबीच्या बगीच्यामध्ये अशा प्रकारचे पिवळे पडलेले झाडं असतील किंवा जाणारे झाडं असतील, त्यासाठी आपण काय करायचं आहे, महत्त्वाची गोष्ट, आपण त्याला क्लोरो पन्नास टक्क्यातलं हे वीस एम एल प्रति झाडाला आणि रिडोमिल गोल्ड वीस ग्रॅम प्रति झाडाला एक त्याचं द्रावण तयार करायचं बकेटमध्ये. आता हे ओलावा आहे, पाऊस आहे चांगला, त्याच्यामुळे ते आता लगेच तुम्ही केलं तर खूप फायद्याचं होईल. आणि झाडाचा जो परीघ आहे, थोडक्यात बारा वाजता जी सावली पडते तर त्या ठिकाणी तुमची जी आळवणी करणं गरजेचं आहे. आळवणी करताना एक गोष्ट लक्षामध्ये घ्यायची की झाडावरती फवारणी पण होणं गरजेचं आहे. अडीच ग्रॅमनी रिडोमिल गोल्ड घ्यायचं आणि दोन एम एलने क्लोरो घ्यायचं, पूर्ण फवारणी करायची आणि खाली ड्रिंचिंग करायची. ड्रिंचिंग करताना सगळं तुम्ही थोडंसं त्याला पारीना कुदळीनं वगैरे उकरू शकता, त्याच्यामध्ये ते मुरलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही फवारणी मारता त्याचं खोड आणि फांद्या धुणं गरजेचं आहे. थोडक्यात आपल्याला त्याच्यामध्ये जो बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे तो बुरशीचा प्रादुर्भाव काढून टाकायचा. झाड तुमचं अगोदर सारखं म्हणजे बाकीचे जे झाडं आहेत तुमचे हिरवे <clears throat> त्या पद्धतीचं झाड ते होईल, मी हे शंभर टक्के गॅरंटीनं सांगू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे तुम्ही केल्यानंतर आता हे थोडं रासायनिकचं झालं, पंधरा दिवसाने आमचे काही औषधं वगैरे आहेत खत त्याच्यासाठी, ते जर तुम्ही टाकलं तर ते झाड वाचल आणि चांगल्या प्रकारे ताकदवर ग्रीनरी असलेलं झाड होईल. तुम्हाला ते ओळखायला पण येणार नाही की हे झाड एक वेळेस पिवळं झालेलं होतं किंवा चाललेलं होतं. तर ही उपाययोजना तुम्ही आवर्जून करा, कारण हा प्रॉब्लेम खूप म्हणजे बगीच्यामध्ये यायला लागला आहे आणि असं झाल्यानंतर तो बगीचा टिकतो का नाही हीच मोठी समस्या निर्माण झाली. काही काही शेतकरी असे भेटतात आम्हाला की चार चार पाच पाच वर्षाची झाडं काढून टाकली त्यांनी या समस्येमुळे. तर ही समस्या आपल्या बगीच्यामध्ये जर असेल तर तुम्ही आवर्जून मला कॉल करू शकता. तात्पुरतं या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.